आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व शिधापत्रिका धारकांसाठी आत्ताची एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या देशात शिधापत्रिका हे एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाला त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार रेशन कार्डसाठी अर्ज करता येतो. रेशन कार्डवर स्वस्त दरात किंवा मोफत रेशन धान्य तर मिळतेच, याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ देखील घेता येतो. अशातच शिधापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता तुम्ही नवीन शिधापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला केसरी, पिवळे किंवा पांढरे रेशन कार्ड मिळणार नाही. हे रेशन कार्ड बंद होणार आहे, कारण आता शिधापत्रिकांची छपाई सध्या सरकारने बंद केल्यामुळे सर्वसामान्यांचे रेशन कार्ड आता इतिहास जमा होणार आहे. म्हणजे सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये महत्त्वाचे असलेले रेशन कार्ड आता बंद होणार असून त्याऐवजी लाभार्थ्यांना नवीन e-ration card online पद्धतीने मिळणार आहे. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन नावांची नोंदणी किंवा नाव कमी करणे, रेशन कार्ड मध्ये दुरुस्ती, ट्रान्सफर करणे इत्यादी कामे आता e-ration कार्डद्वारे ऑनलाईन करण्यात येणार आहे. येत्या काही दिवसात पिवळे, केशरी किंवा पांढरे म्हणजे कोणतेही रेशन कार्ड मिळणार नाही. याला पर्याय म्हणून तुम्हाला आता e-ration कार्ड मिळणार आहे. व तसेच महत्त्वाचे म्हणजे सध्या तुमच्याकडे असलेले रेशन कार्ड देखील व्हॅलिड राहणार आहे, अर्थात त्याचा वापर रेशन धान्य व इतर शासकीय कामांसाठी तुम्हाला करता येईल. याबाबतची माहिती नागपूर जिल्ह्याचे अन्न पुरवठा अधिकारी श्री आनंद पडोळे यांनी TV9 मराठीला दिली आहे. विभक्त कुटुंबामुळे रेशन कार्डची मागणी सध्या जास्त प्रमाणात वाढल्याने व आता जवळपास सर्वच कामे ऑनलाईन होत असल्यामुळे सरकारने जुन्या रेशन कार्डची छपाई बंद करून e-ration कार्ड प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता रेशन कार्ड ऐवजी e-ration कार्ड मिळणार आहे. यासाठी rcms.mahafood.gov.in या ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करावा लागणार असून ही नवीन ई शिधापत्रिका निशुल्क म्हणजे फ्रीमध्ये मिळणार आहे. सरकारच्या नवीन निर्णयानुसार राज्यातील लाभार्थ्यांना नवीन रेशन कार्ड काढणे, रेशन कार्डमध्ये दुरुस्ती व सुधारणा करणे, नाव कमी करणे किंवा नाव वाढवणे ही सर्व कामे आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. यासाठी स्वतंत्र शिधापत्रिका प्रणाली उपलब्ध करून देण्यात आली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.